नमस्कार, आईची पाककृती Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय तांदळाची खीर. खूप छान अशी रेसिपी आहे मैत्रिणींनो, बनवायलाही अगदी सोपी आणि झटपट होणारी आणि खायलाही तितकीच छान अशी लागणारी. चला तर मग बघूया. सर्वात प्रथम आपण इथं तांदूळ भाजून घेणार आहोत. इथं मी वाडा कोलम वापरलाय, जो आपल्याकडे अवेलेबल असेल तो तांदूळ वापरा मैत्रिणींनो, काहीच हरकत नाही. कोणत्याही तांदळाची या पद्धतीने केलेली खीर उत्तमच होते. सर्वात प्रथम आपण तांदूळ धुवून घेऊ शकता, नंतर सुक्या कपड्याने पुसून लगेचच भाजायला घेऊ शकता. तांदूळ भाजतेवेळी एक काळजी घ्यायची, लालसर होऊ द्यायचं नाही, फक्त थोडासा फुलला की थंड झाल्यानंतर रवाळ अशी पावडर मिक्सरला करून घ्यायची. आता आपण खीर तयार करायला घेऊ. सर्वात प्रथम पातेल्यामध्ये 2 चमचे तूप घातले आणि त्यामध्ये घातली ही आपण तांदळाची रवाळ केलेली पावडर. पावडर ही जास्त बारीक नाही करायची, रवाळच टेक्स्चर असलं पाहिजे रव्यासारखं, म्हणजे ही खीर खायला छान लागते. छान असे तुपामध्ये आपण इथं पुन्हा एकदा 2 मिनटं बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. यामध्येच या स्टेपला आपण ड्रायफ्रूट पण घालू शकता, तेही छान तुपामध्ये परतून घेऊ शकता. मी इथं काजू घालणार आहे, आपल्याकडे जे काही अवेलेबल असेल ते आपण इथं वापरू शकता. काजू आणि तांदूळ छान असे परतल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. इथं मी 1 वाटी तांदूळ घेतला आहे मैत्रिणींनो आणि 1 वाटीसाठी मी इथं 1.5 ग्लास पाणी घालणार आहे शिजण्यासाठी. तुम्ही इथं किती खीर बनवायची त्या अंदाजाने इथं वापरायचं आहे, कारण मी इथं 2 लिटर दुधाची खीर बनवतीये, त्यामुळं मी वाटीभर तांदूळ घेतलाय. आपण किती बनवतोय तो अंदाज घेऊन तांदूळ वापरायचा आहे, कारण हा तांदूळ जसं जसं शिजत जातो तशी खिरीला दाटसरपणा येतो, त्यामुळं ही काळजी पहिलीच घ्यायची आहे आपल्याला किती खीर बनवायची त्यानुसार. आणि ही रवाळा केल्यामुळे पटकन शिजतंसुद्धा. हे पहा, बारीक गॅसवरच आपलं हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. फास्ट करायचं नाही, नाहीतर खाली टोपाला मिश्रण लागू शकतं. बारीक गॅसवरच होऊ द्यायचं. हे पहा, पुढच्या 3 ते 4 मिनिटांमध्येच मस्त असं शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये एक साईडला आपलं दूध गरम होत होतं, हे पहा, आता हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. पहिलं मी अर्ध दूध घातलं आहे मैत्रिणींनो इथं. आता छान असं मिक्स करून आपली जी तांदळाची पावडर आहे ती छान अशी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची, गाठी होऊ द्यायच्या नाहीत. छान असं मिक्स झाल्यामुळं गरम दूध आहे त्या गाठी राहत नाहीत मैत्रिणींनो, छान असे मिक्स होतात आपण हलवल्यानंतर. आणि दूध गरम असल्यामुळे बघू शकता लगेचच उकळी आलेली आहे. राहिलेलं दूध पण मी यामध्ये घालून घेतलंय.
आपल्या चॅनलला जर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आपल्या चॅनलला 21 मोदकाच्या रेसिपी आहेत, बाप्पांसाठी नक्की ट्राय करा. थोडंसं दूध होतं तेही आता मी इथं घालून घेतलं आहे. थोडंसं दाटसरपणा वाटला मला म्हणून मी सगळंच दूध आता इथं वापरलेलं आहे. आता जरी तुम्हाला हे दिसत असेल तर खीर शिजल्यानंतर खूप दाटसर होते मैत्रिणींनो. मधी मधी खीर हलवत राहायची म्हणजे खाली लागणार नाही आणि छान अशी चव पण येते त्याला. आता उकळी आल्यानंतर गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची. साखर इथं आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही खीर थोडीशी कमी गोड असेल तरीसुद्धा छान लागते. इथे एक प्लेट मी साखर घातली. यामध्येच घालायचा आहे आपल्याला ओला नारळ. खोवून घातला तरी चालेल. मी इथं मिक्सरला बारीक करून घातलं आहे. अर्धा नारळ घातला आहे मैत्रिणींनो. या नारळाने या खिरीला खूप छान चव येते. ही आपली वेलची पावडर आहे. आता छान असं मिक्स करू आणि पुढचे 5 मिनटं छान अशी मीडियम गॅसवर ही खीर उकळू देऊ. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन पण क्लिक करा मैत्रिणींनो, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता 4 ते 5 मिनटं हे पहा, तुम्ही बघू शकता उकळल्यानंतर खिरीला कसा दाटसरपणा यायला सुरू झालेला आहे आणि छान अशी खीर इथं तयार झाली मैत्रिणींनो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा छान अशा रेसिपीसोबत.